असं काही ड्रायव्हर्सांचं एवढंच द्यायचं असं काही नसतं.
असं पण नसतं ते एक.
त्यांना पण आवड आहे ते गाडी हाणायची. काही जणांना म्हणजे ते पैसे नसेल तर पण गाडी आणणार अशी पण ड्रायव्हर आहेत, पण ते गाडी हाणू वाटते चांगल्या बैलांना.
पण असं आहे की बैल पळवायचं तंत्र काय आहे, म्हणजे काय केलं की बैल पळतो?
खिळे टोचता अजूनही?
नाही, 100% बंद आहे. खिळेच काय, पण एक काठीसुद्धा हातात घेत नाही आता.
प्रत्येक गाडीवर आमचा ड्रोन फिरत होता आता.
दादाच्या हातात तुम्ही, हां, तुम्ही कुठेही बघा, कोणाच्या हातात
होय होय.
ड्रोन होता, चारी बाजूने कॅमेरे, आणि ते सगळं लाईव्ह दाखवत होतो मी सगळ्या चॅनेलला.
हम्म.
पण ड्रोन जरी असलं तर आता ह्यांच्या 19 गाड्या होत्या, तर 8 ड्रोन माझ्यावरनं 7 किलोमीटर पूर्ण राऊंडमध्ये होते. कोण म्हणजे कोण बाकी काही गोष्टी करते का?
अच्छा अच्छा, पण काठी पण नाही
काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही,
पण मग काय शेपट्या पिळायच्या फक्त?
जितका हाताने तो त्याला पाठीवर हात मारत राहील.
आता आणि काय पळेल
तुम्ही आता जर ती शर्यत बघितली, ते असे मारताना दिसतील बघा ड्रायव्हर. तर जे हाताचा फक्त तो इशारा येतो, ते मारायचा काही नाही.
पण असं आहे की ड्रायव्हर एक असतो का दोन असतात?
नाही, एकच असतो
एक
पण मग तो दोन्ही हाताने मारतो, मग कासरा काय भानगडच नाही त्याची धराय.
प्रत्येक गाडीला एकच. हो,
तेवढं त्याला प्रॅक्टिस नाही.
कासरा सुरुवातीला गरज नाही, तर सगळ्यात डायरेक्ट आवरताना शेवटीच गरज पडते कासरा आवरायला. ते ड्रायव्हर हुशार तितका त्याचे चारपट बैल हुशार. जरी ते मुक प्राणी, पण त्याला आपण हारलो हे बी कळतं आणि जिंकलो हे पण कळतं.
अच्छा,
हां, आता मी तुम्हाला सांगतो की माझा लखन 1, 2, 4 वेळेस असा सेमीफायनलमध्ये हारलेला आहे. तर तो बैल हारल्यानंतर तिथं आला, आपण जिथं आता त्याची रावटी मारलेली म्हणजे ग्राउंडमध्येच त्या, तो बैल 100% बसणार नाही, नुसता गोल गोल चकरा मारीत राहणार, म्हणजे त्याला दाव्याला बांधला हारला.
हरला तर.
आणि ज्या दिवशी बैलाने आपला दादाच्या स्पर्धेमध्ये 1 नंबर केला, मी तुम्हाला आता पण व्हिडिओ दाखवतो, बैल चालतानाही डारकाळ्या फोडत होता आणि तिथं उभा असतानाही डारकाळ्यात फोडत होता, बैल तिथं सोडतानाही डारकाळ्या फोडत होता. मला 100% सांगतो तुम्हाला की माणसाला जितकं कळतं त्याच्यापेक्षा एक काकांवर जास्त जनावरला
पण
खालनं सुट नाही नाही
कळतं.
तुम्ही लाड कसे करता जिंकल्यावर?
खालनं का ज्यावेळी गाडी सुटते ना त्यावेळी तिथे झेंडा पंच असतो, त्याच्या हातात झेंडा असतो.
<chuckles> हां. हां. हां.
आमच्या तर ह्यांच्या क्षेत्रामध्ये धनवडे बापू म्हणून एक प्रसिद्ध झेंडा पंच आहेत,
नावाजलेलं एकदम.
हां.
तर त्यांच्या हातात जो झेंडा असतो ते जे 10 गाड्या उभ्या असतात, 10 गाड्या, त्या 20 बैलांचं पूर्ण लक्ष नजर त्या झेंड्यावर असते.
हं. अच्छा.
झेंडा खाली पडला की पळायचे हे त्यांना माहिती. त्यामुळे सगळ्यांची तुम्ही त्यावेळची जर व्हिडिओ बघितली काढली तर सगळ्यांची नजर दुसरीकडे
हं, हं.
ना
कुठं नाही, त्या झेंड्याकडे नजर असते.
काहीच नाही कमवत.
पहिल्या स्पर्धेपासून नाही नाही माझ्या पहिल्या स्पर्धेपासून.
नाही, खरं तर.